नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या 24 तासाचा पावसाचा अंदाज तसेच विदर्भातील ढगाची स्थिती आणि पावसाचा अंदाज असलेले तालुके तसेच या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस पडणार आहे ही संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जवळपास आजच्या विषयी जर सांगायचं म्हटलं तर लातूर नांदेड भागात ढगाळ वातावरण आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा परिसरातही ढगाळ वातावरण दिसत आहे. गोव्यात काही ठिकाणी हलका पाऊस चालू आहे. विदर्भाच्या भागात काही भागात ढग आहेत, मात्र विशेष पावसाचे ढग जतच्या आसपास दिसत आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर येत्या 24 तासामध्ये पावसाचा अंदाज कसा आहे पहा. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या दक्षिणेकडून उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे ढगाचा हालचाल होण्याची शक्यता दिसत आहे. सातारा, पुणे येथे उत्तरेकडून उत्तर पूर्वेकडे ढग जातील. सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, सांगली येथे ढगाची विशेष हालचाल नसेल. पावसाचा अंदाज पुणे, सातारा, सांगली, नगर, कोल्हापूरच्या पूर्वेकडील भागात मेघगर्जनासह पावसाची शक्यता आहे. तर लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणीच्या काही भागातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दिसत आहे या ठिकाणी. तर विदर्भातील ढगाची स्थिती काय पहा. सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या मेघगर्जनासह पावसाची शक्यता दिसत आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर येथे स्थानिक ढग तयार झाल्यास गडगडाट होईल, मात्र विशेष मोठा पाऊस सध्या तरी दिसत नाही या ठिकाणी. मुंबई, ठाणे, पालघर येथे विशेष पावसाची शक्यता नाही, मात्र दमट वातावरण वाढण्याची अपेक्षा आहे. राज्याच्या इतर भागातही उकाडा वाढण्याचा अंदाज या ठिकाणी वाटत आहे. तरी पण पावसाचा अंदाज असलेले तालुके या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. विशेष जत, कवठेमहांकाळ, तासगाव, आटपाडी, खानापूर, शिरोळ, खटाव, मान, फलटण, खंडाळा, वाई, कोरेगाव, महाबळेश्वर, पुरंदर, बारामती, पुणे शहरांचा आसपासचा भाग, दौंड नगर, पारनेर, राहुरी, शेगाव, पैठण, पाटोदा, अंबाजोगाई, परळी, धारूर, वडवणी, वाशी, कळंब, तुळजापूर, लोहगाव, उमरगा, सोलापूरमधील सांगोला, मंगळवेढा, सिन्नर, येवला, नांदगाव, निफाड, चांदवडी, मालेगाव, गंगापूर, पालमच्या आसपास, लातूरमधील जवळपास सर्व तालुके. सोलापूरचा विशेष संपूर्ण या ठिकाणी असे या ठिकाणी तालुके या ठिकाणी दिसत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे येत्या 24 तासाचा अंदाज तुम्हाला सांगितला आणि विदर्भातील ढगांची स्थिती सांगितली आणि पावसाचा अंदाज असलेले काही तालुके तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढे पण तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी पावसाच्या अंदाजाचे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, असेच तुम्हाला माहिती पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, तुमचं जिल्हा या ठिकाणी कमेंट करायला सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.